मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 6. आता पुढे. मागील भागात नजरेनेच बाबांना काळजी घ्या इशारा करत गाडीत बसली. करणही सगळ्यांना हात दाखवून गाडीत बसला. चला काका, करणने ड्रायव्हर काकांना सांगितलं तसा दोघांचा प्रवास सुरू झाला. आता पुढे. हॅलो बॉस, रमेश बोलतोय. हां बोल रम्या, काय खबर तिकडची? महेंद्र सिंग म्हणाला. बॉस, शॉकिंग न्यूज आहे, रमेश म्हणाला. शॉकिंग? काय गच्चीवरून उडीबिडी मारली की काय पाटलाच्या पोरीनी? न्हाय बॉस, ते ते त्या पोरीचं लग्न झालं बॉस, रमेश अडखळत बोलला. ए सकाळच्या अरे अजून दिवस बी सरला नाही, लगेच बाटली लावली की काय तोंडाला? काय बडबडतोय, डोकं हाय ना जागेवर? महेंद्र सिंग म्हणाला. बॉस, खरंच ते सांगतोय. त्या मंत्र्यांनी सगळा डाव पलटला. त्या पोरीला आपली सून करून घेतली त्यांनी, रमेश म्हणाला. काय? चायला या मंत्र्याच्या, परत एकदा त्या पाटलाच्या पाठी उभा राहिला का? साला त्या पाटीलचं नशीबच जोरात दिसतंय, महेंद्र सिंग म्हणाला. बॉस, आता काय करायचं? रमेश म्हणाला. फिकर not Ramesh, plan A work नाही झाला म्हणून काय झालं? प्लॅन बी रेडी आहे आपला. आम्ही काय सांगतोय ते नीट ऐक. ओके बॉस, उद्याच जातो तिथं. बॉस, ते पैशांचं तेवढं बघा ना, रमेश म्हणाला. हां, आमच्या लक्षात आहे, काम कर आधी, मग पैशांचा बात करू. ठेवा आता आणि लागा कामाला, महेंद्र सिंग म्हणाला. काम झालंय म्हणून समजा बॉस, ठेवतो फोन, रमेश बोलला. पाणी घे, बरं वाटेल. करणनी पाण्याची बॉटल खुशीसमोर धरली. एवढ्या वेळ खिडकीतून बाहेर मुसमुसत बघत असलेल्या खुशीने आवाज आला तसा शेजारी पाहिलं आणि काही न बोलता पाण्याची बॉटल त्याच्या हातातून घेतली. हे पण घे, डोकं दुखतंय ना? तिने पाण्याची बॉटल घेतली तसं करणने तिच्यापुढे एक मेडिसिन धरली. आश्चर्याने तिने एकदा त्याच्या हाताकडे आणि एकदा त्याला पाहिलं. यांना कसं कळलं माझं डोकं दुखतंय, असे काहीसे भाव होते तिच्या चेहऱ्यावर. ती एकटक त्याला पाहत होती आणि तो निर्विकार चेहऱ्याने तिला. त्यांनी डोळ्यांनी पुन्हा गोळीकडे इशारा केला तसं तिने आपली नजर हटवली आणि गोळी घेतली. मागच्या 20 मिनिटांपासून दोघंही शांतच बसून प्रवास करत होते. तो ह्या टोकाला तर ती त्या टोकाला अंग चोरून बसले होते. दोघंही एकमेकांना पाहायचं टाळत शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत होते. मधूनच एखाद्या वेळी त्याची नजर वळत होती तिच्याकडे, त्यामुळे मगापासून तिची चाललेली मुसमुस तो पाहत होता.
Thank you. खुशी पाण्याची बॉटल त्याच्याकडे परत देत हळूच म्हणाली. हम्म. फक्त हुंकार भरून त्यांनी बॉटल घेतली आणि ठेवली. पुन्हा एकदा शांतता. वाई ते सातारा अंतर तसं काही फारसं नव्हतं. तासभराचं. त्याची गाडी सातारामध्ये शिरली. रहदारीच्या त्या रस्त्यातून वाट काढत गाडी पुढे चालत होती. खुशी आजूबाजूचा परिसर निहाळत बाहेर पाहत होती. आज काही पहिल्यांदाच येत नव्हती ती साताऱ्याला. याआधी कामानिमित्त बरेच वेळ येणे झालं होतं, पण ती नेहमी धावती भेट असायची. पण इथून पुढे जणू आपला कायमचा संबंध येणार आहे या अर्थी आज ती सगळीकडे पाहत होती. गाडी मेन रोडवरून निघून हळूहळू पुढे शहरापासून थोडं आत साईडला निघाली तसं आजूबाजूला मोठे मोठे बंगले तर कधी मध्येच हिरवीगार शेती नजरेस पडत होती. 15-20 मिनिटात अंतर कापत गाडी एका मोठ्या गेटसमोर येऊन थांबली. ड्रायव्हर काकांनी हॉर्न वाजवला तसा तो भला मोठा गेट एका माणसाने येऊन उघडला. गेट उघडताच गाडी आत शिरली. खुशी सगळं काही उत्सुकतेने पाहत होती. मन मंदिर समोर असा छानसा बंगला आणि त्यावरील नाव नजरेस पडलं. आत शिरल्या शिरल्या बकुळीच्या फुलांचा सुवास नाकाशी दरवळला. जणू स्वागतालाच उभं केलं असावं त्याला दाराशी. गाडी उजवीकडे वळण घेत फिरून एका कमानीसारख्या दिसणाऱ्या चार खांब्यांच्या पिलरच्या मधोमध येऊन थांबली. शहरात शिरल्यापासूनच त्याचे फोन सुरू झाले होते. तो त्यातच कधीपासून व्यस्त होता. घर आलं तरी त्याचा फोन काही संपत नव्हता. गाडी थांबताच ती वाट बघत बसून होती. पण तो बोलता बोलता तिच्याकडे दुर्लक्ष करून तसाच गाडीतून उतरला देखील. ती त्यालाच पाहत होती. या वहिनीसाहेब, ड्रायव्हर काकांनी आवाज देत खुशीच्या साईडचा दरवाजा उघडला तशी ती त्यांना पाहून हलकं हसत बाहेर आली. काका गाडी घेऊन निघून गेले तशी ती इकडे तिकडे पाहत एका पिलरला टेकून उभी राहिली. एक अनामिक हुरहुर दाटून आली होती मनात. समोर काय आणि कसं पाहायला मिळणार आहे याचा मनोमन अंदाज लावायचा प्रयत्न करत होती. संध्याकाळच्या त्या काथरवेळी वातावरणात छान गारवा पसरला होता. खुशी खांब्याला टेकून आजूबाजूचं सगळं निहाळत होती. खूपच शांत आणि प्रसन्न वाटत होतं आजूबाजूचा परिसर. तिने हाताची घडी घातली आणि डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला तसा चेहरा आपोआप खुलला. परत एकदा तो बकुळीचा आणि सोबतच रातराणीचा सुगंध दरवळत होता.
कुतूहल म्हणून तिने आजूबाजूला पाहिलं. डाव्या हाताला एक सुंदर असा लॉन दिसला. तिथे लाकडी टेबल खुर्च्यांची बैठक होती. तिथून थोडे पुढे नजर गेली ती लहान मुलांच्या घसरगुंडी, सी सॉ आणि छोट्या कृत्रिम तयार केलेल्या पाव या सगळ्यावरून एखादा लहान मूल असावा असंच वाटत होतं. छानशी फुलांची बाग सजवली होती. तिथूनच हा रातराणीचा सुगंध येत असावा हेही समजलं. सभोवताल नजर गोल फिरवून नजर खिळली ती समोर दिसणाऱ्या दृश्यावर. समोर मोठं औदुंबरचं झाड होतं. त्यामुळं एखाद्या गावाच्या चावडीचं स्वरूप आला होता त्याला. खूपच आकर्षक दिसत होतं ते. सगळं निहाळून नजर पुन्हा एकदा करणकडे वळली. पण बोलणं काही अजून संपत नव्हतं. तिने एक उसासा सोडला आणि तशीच शांत उभी राहिली. त्याचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं त्यांनी बोलणं आटोपत घेतलं आणि फोन ठेवून तो तिच्या समोर आला. सॉरी, ते महत्त्वाचा फोन होता. चला निघू. त्यांनी तिला हाताशी इशारा करत आत आत चालण्यास खुणावलं आणि तो पुढे निघाला. तो दोन तीन पावलं पुढे गेला तसं जाणवलं की तो एकटाच चालतोय. त्यांनी मागे पाहिलं तर खुशी खाली मान घालून तिथेच उभी होती. आपल्या पदराचा टोक हातात घेऊन ते आपल्या बोटाभोवती गोल गोल फिरवत कसल्याशा विचारात हरवली होती. येतेस ना? त्यांनी मोठ्याने आवाज दिला तसं तिने दचकून वर पाहिलं आणि मनातले विचार दूर सावरत त्याच्याकडे पाहत आत निघाली. थांबा. खुशी आणि करण दरवाजातून आत पाय ठेवणार तसा एक खणखणीत आवाज त्यांच्या कानावर पडला. खुशीच्या हातपायाला तर घामच फुटला आवाज ऐकून. काय झालं रंजक्का? करणने समोर उभ्या असलेल्या आपल्या आत्याला विचारलं. या आहेत रंजना, म्हणजे सगळ्यांच्या रंजक्का, दादांची मोठी बहीण. दिसायला एकदम घरंदाज, बोलायला फटकळ, जे मनात तेच पानात अशा स्वभावाच्या, एकदम कडक शिस्तीच्या, पण तेवढ्याच मायाळू, सतत देव देव करणाऱ्या, रीतीभातीला जपणाऱ्या अशा ह्या. थांबा जरा तिथंच. संध्याकाळची अशी सुवासन लक्ष्मी येत आहे घरात. आधी औक्षण करू द्या, मग या घरात. या दादाला काही कळत नाही. काही न कळवता, कसल्या कसल्या रीती विधी न पाळता लग्न लावून टाकलं. आता पुढच्या रीती तरी नीट आमच्या डोळ्यासमोर पार पडू द्या. रंजक्का थोड्या कडक भाषेत म्हणाल्या. त्यांच्या आवाजावरूनच समजत होतं त्या काहीशा नाराज आहेत. काही वेळापूर्वी दादा जेव्हा घरी आले तेव्हाच त्यांनी सगळ्यांना बोलावून सगळ्यांशी कल्पना दिली होती. माईंना आधीच सगळं माहीत होतं, पण बाकीचे थोडे आश्चर्याने आणि नाराजीत दादांना पाहत होते. पण निर्णय घेतलाय म्हणजे नक्कीच काही विचार करून हे सगळ्यांना माहीत होतं.
म्हणून सगळे शांत होते, फक्त रंजक्का सोडून. त्यांनी तर पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. कारण करण त्यांचा सगळ्यात लाडका भाचा होता आणि म्हणूनच त्यांच्या बाबतीत सगळं स्वतःच्या डोळ्या देखत घडावं असं त्यांना वाटायचं. पण लग्नासारखी मोठी गोष्ट त्यांच्याबद्दलची कोणाला न सांगता घडूनही गेली होती. त्यामुळेच त्यांचा सूर जरा नाराजीत बदलला होता. आले अक्का, येतच होते आरती घेऊन. इंद्राच्या गाडीचा आवाज आला होता मला, म्हणूनच तयारी करत होते. मागून माई हसतमुखाने आरतीचं ताट घेऊन बोलत दरवाजाकडे येत होत्या. या आहेत सुनीता विनायक पटेल, दादांच्या घरच्या होम मिनिस्टर, सगळ्यांच्या लाडक्या माईसाहेब. चेहरा सतत हसतमुख आणि प्रसन्न असणाऱ्या अशा माई स्वभावाने अतिशय प्रेमळ, संयमी आणि शांत. आपल्या दादांच्या खूपच प्रिय आहेत बरं माई, अगदी लाडक्या आहेत त्या. माईचा आवाज आला तसं करणने सुटकेचा श्वास सोडला. नाहीतर अजून काही वेळ रंजकासमोर उभा राहायच्या म्हणजे. खुशी थोडंसं भेदरून सगळ्यांना पाहत होती. रंजकाच्या त्या खरारी शब्दाने आणि तिच्याकडे पाहणाऱ्या भेदक नजरेने तर भीतीने अजून भर पडली होती. पण समोर हसतमुख उभ्या असणाऱ्या माईकडे नजर गेली तशी भीती थोडी वरमली त्याचा गोड चेहरा पाहून. माई हातात ताट घेऊन खुशीलाच पाहत होत्या. वरून खालपर्यंत तिच्यावर नजर फिरवली त्यांनी. पिवळा जर्द शालू, हातातील हिरवा चुडा, गळ्यातला हळदी कुंकवानी भरलेलं मंगळसूत्र, कानातली मोत्यांची नथ, कपाळावरचा चंद्रकोर, भांगेतलं कुंकू, सारं तिचं ते रूप पाहून जणू जणू तिन्ही सांजेच्या साक्षात लक्ष्मी येतीये घरात असं भासत होतं. ओलावलेल्या आपल्या आनंदी नेत्रात भरून घेत होत्या जणू त्या आपल्या सुनेला. माई, करणने आवाज दिला तशी त्या तिच्यावरची नजर करणवर फिरवली. किती वेगळा भासतोय माझा इंद्र. हातातला हळकुंड, कपाळावरचा कुंकवाचा टिळा, त्याला पाहून ऊर भरून आला एकदम. सुनीता, अगं किती वेळ ताटकळत ठेवणार त्यांना? आवर स्वतःला, आधी दोघांना आत तर घे, मग बस तुझ्या इंद्राला निहाळत. मागून दादानी आवाज दिला तशा त्या भानावर आल्या. आपल्या डोळ्यातलं पाणी मागे परतत त्यांनी हसतमुखाने दोघांचं औक्षण करायला सुरुवात केली. दोघांवरून भाकरी तुकडा आणि पाणी ओवाळून टाकत त्यांनी पाण्याची दोन बोट दोघांच्या डोळ्यावर लावली. तिला हळद कुंकू लावून दोघांवर अक्षता टाकल्या. खूप प्रेमाने बघत होत्या त्या दोघांकडे. खुशीही थोडी सुखावली होती माईंना पाहून. त्यांचे डोळे पाहून तर एकदम आईचीच आठवण आली तिला. गायत्री, माप आण ग लवकर. माईंनी मागे वळून आवाज दिला. हो माई, आले आले.
आतून एक खुशीच्याच वयाची मुलगी हातात तांदळाने भरलेला माप घेऊन आली. दोघांना पाहून ती गोड हसली, अगदी माईसारखी, आणि हसतच उंबरठ्यात माप ठेवला. ही आहे गायत्री, दादांची गोड परी, करणची लहान बहीण. हिच्याबद्दल आपण थोडं नंतर जाणून घेऊ. कथा पुढे पुढे जाऊ तशी तिची ओळख होईलच. सध्या तिची ओळख गुलदस्त्यात ठेवू. खुशीने तिला पाहिलं तसं लगेच मीराची आठवण आली. तशीच होती नाजूकशी. खुशी, उजव्या पायाच्या अंगठ्याने हे माप ओलांडून लक्ष्मीच्या पावलाने आत ये. माईने हसतच सांगितलं तसं तिने एक नजर शेजारी करणला पाहिलं आणि सगळ्यांकडे पाहत माप ओलांडत आत आली. अहो, काय करत असेल वो खुशी? करू का मी फोन? चैन नाही हो जीवाला. वीणाताई कधीपासून विलासरावांच्या मागे लागल्या होत्या खुशीची विचारपूस करण्यासाठी. थोड्या वेळापूर्वीच सगळे घरी येऊन बसले होते. काही पाहुणे मंडळी हॉलमधूनच घरी जाण्यास परतली होती. फक्त विनूची बहीण त्याच तेवढ्या त्यांच्यासोबत थांबल्या होत्या. विजू, अगं लगेच नको, थांब जरा, रात्री करू तिला फोन. नाहीतर तीच करेल जमलं तर. नको काळजी करू, विलासराव म्हणाले. खरं तर त्यांनाही चैन पडत नव्हता. काय झालं असेल हो तिथे? स्वीकारला असेल ना तिला सगळ्यांनी? कुणी काही बोललं तर नसेल ना? वीणाताई काळजी करतच म्हणाल्या. विनू, अगं दादासाहेब आहेत सोबत, नको काळजी करू. दोघंही एकमेकांची समजूत काढत विचारात हरवले होते. खुशी आणि करण दोघेही घरात आले. आत येताच माईने दोघांना इशारा केला तसे दोघं रंजकाच्या समोर गेले आणि त्यांच्या पाया पडण्यासाठी वाकले. तशा त्या लगेच दोन पावलं मागे सरकल्या आणि पुन्हा गरजल्या, सुनीता, अगं त्याला नाही तर नाही, तुलाही कळत नाही का? आधी देवाचं दर्शन घ्यायला सांग, मग सांग आमच्या पाया पडायला. त्यांचा सूर अजून तसाच होता. बाकी सगळ्यांना त्यांच्या अशा स्वभावाची सवय होती, पण खुशीने सगळं पहिल्यांदा अनुभवत होती, त्यामुळे थोडी घाबरून गेली होती. हो हो अक्का, बरं झालं तुम्ही लक्षात घेतले, मी गडबडीत विसरलेच बघा. खुशी, चला आधी देवघरात चला. माई त्यांच्याकडे दुर्लक्ष करत दोघांना घेऊन देवघराकडे निघाल्या. सुंदर होतं एकदम देवघर, पांढरं शुभ्र ज्योत, सुंदरशी सुंदरशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती. बाकी पारिजात असे टाक सुद्धा तिथे दिसत होते. मंदिरात सुंदर अशी शेवंतीची आरास केली होती. बाजूला दोन समया होत्या. एकदम शांत वाटत होतं मनाला. दोघांनी मनोभावे हात जोडून आशीर्वाद घेतला. आई माईकडे वळल्या आणि माईकडे वळले. हसतच माईंना देखील नमस्कार केला. हसतमुखाने माईने दोघांच्या डोक्यावर हात ठेवत भरभरून आशीर्वाद दिला. माई, रंजका, करणनी कपाळावर आठ्या पाडून थोडं काळजीने विचारलं, इंद्रा, तुला काही वेगळं सांगायला हवं का? त्यांचा राग माहीत आहे ना तुला? एकतर तुझ्या बाबतीत किती हळव्या आहेत त्या, आणि आज तुझ्या दादांनी त्यांना असं न सांगता लग्न लावलं म्हणून थोड्या रागावल्यात, बाकी काही नाही. पण मनातून आनंदच झाला आहे त्यांना, मला माहीत आहे. तू पण नंतर बोल त्यांच्याशी, बरं वाटेल त्यांना. बाकी मी आहे. माई करणला म्हणतच खुशीकडे वळल्या. खुशी, नाव किती छान आहे ग तुझं. आनंद आलाय म्हणजे माझ्या घरात. नेहमी नावाप्रमाणे आनंदी राहा. बाकी कशाची काळजी नको करू, मी आहे ना. माई तिच्या गालाला हात लावत म्हणाल्या. तसं तिच्या डोळ्यातून एक अश्रू येऊन त्यांच्या हातावर पडला. अगं, असं तिन्ही सांजेला डोळ्यात पाणी आणू नये. आणि अक्काचं काही बोलणं मनाला नको लावू. थोड्या कडक शिस्तीच्या आहेत त्या तेवढेच, पण बाकी खूप मायाळू आहेत. समजेल तुला हळूहळू. चला आता बाहेर, सगळे वाट बघत असतील. माई खुशीचा हात हातात घेऊन म्हणाल्या, चल खुशी, तुझी सगळ्यांशी ओळख करून पण देते. डोळ्यात एवढं पाणी आणतात तरी कुठून या मुली? सारखीच कशी धार लागलेली असते काय माहीत. पुन्हा डोकं दुखेल आता. दोघी बोलत पुढे निघाल्या तसा तो मागे उभा तिला जाताना पाहून मनातच पुटपुटला, मामा मामा मी आली. देवघरातून बाहेर आलेल्या करणला पाहताच आर्या त्याच्याकडे पळत आली आणि त्याला बिलगली. ही आहे आर्या, दादांचं अंगणातलं बागडणारं छोटंसं फुलपाखरू, म्हणजेच त्यांची नात आणि गायत्रीची 4 वर्षाची मुलगी. हिची ओळख पण आपण तिच्या आईसारखी थोडी गुलदस्त्यातच ठेवू. गायत्रीसोबतच तिचीही ओळख होईलच हळूहळू. ओ my चिन्नूमुन्नू, कुठे होती माझी डॉल? करणने हसतच तिला उचलून घेतलं. कलनमामा, तू कधी आला? मला का नाही दिसला? मी कृष्णा आणि बबलीजवळ खेळत होतो. गप्पू मामा पण होता. आर्या आपल्या बोबड्या भाषेत त्याच्याशी बोलत होती. चीटर चीट, मी नाही खेळणार तुझ्याबरोबर. मला लपायला सांगितलं आणि पळून गेली तू. मी तुझं नाव सांगणार अज्जूला. मागून गोपू बडबडत आला. हा आहे गोपाळ, आपल्या रंजकाचा मुलगा. करणपेक्षा 1 वर्षाने लहान. हा फक्त वयाने शरीराने वाढलेला, पण डोकं मात्र एखाद्या लहान मुलासारखं, म्हणजेच डोक्यात मतिमंद. हा कलनमामा, सांग ना याला, मला चितल बोलतोय, मी काय नाही केलं. हा हातात चहाचा ट्रे घेऊन नीलम बोलतच किचनमधून बाहेर आली. ही आहे नीलम, माईंना घरकामात मदत करणारी सगळ्यांची नीलूताई. मालवण आणि साताऱ्याचं अजब कॉम्बिनेशन असणारी आपली नीलूताई.
बडबडी आणि सुगरण एकदम. बाजूला सगळे बसून तिचे कारनामे ऐकून खो खो हसत होते. खुशीला खूप गंमत वाटली तिची. गोऱ्या गोऱ्या गालांची गोड गोड अशी बाहुली दिसत होती अगदी. हा माझी नटखट चुटकी, कुणी बंद केलं आपल्या गोपूमामाला? करण तिला गुदगुल्या करत म्हणाला. तशी ती खुदूखुदू हसायला लागली. करणच्या फोनची रिंग वाजली तसं त्यांनी तिला खाली सोडलं आणि फोनवर बिझी झाला. नमस्कार वहिनीसाहेब. नीलम चहाचा कप घेऊन खुशीसमोर हसतच उभी राहिली. खुशी, ही नीलू बरं का. सगळ्या घरकामात नीलू खूप मदत करते. हिच्याशिवाय पानही नाही हलत बघ माझं. चहा देणाऱ्या नीलूची ओळख करून देत माई म्हणाल्या. काही बाई बोलणं असतं बाई तुमचं माईसाहेब. माझं कामच आहे ना काय मोठं. नीलम हसतच म्हणाली. दादा, मी जरा कार्यालयाच्या ऑफिसमध्ये जाऊन येतो. थोडं काम आहे तासभराचं. जेवणापर्यंत येतो. आपला फोन आटपून बैठकीत येत करण सगळ्यांना पाहून म्हणाला. कुठेही जायचं नाही जोवर ते हातातलं हळकुंड सुटत नाही. तुम्हाला कुठेही जाता येणार नाही. रंजका करणला पाहत म्हणाल्या. पण रंजक्का, आमचं महत्त्वाचं काम आहे. इलेक्शन जवळ आलंय. दौरे पण चालू होतील आता. सगळं नियोजन करावं लागेल. येतो आम्ही लगेच. करण त्यांना आणि दादांना पाहत म्हणाला. नाही सांगितलं ना एकदा. सुनीता, उद्या सकाळी ते हळकुंड सोडायचा विधी उरकून घ्या आणि गुरुजींना विचारून चांगला मुहूर्त बघा पूजेचा. कारण सगळे विधी देवदर्शन वगैरे झाल्याशिवाय शहराबाहेर पडायचं नाही. रंजका ऑर्डर दिल्यासारखं सगळ्यांना पाहत म्हणाल्या. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ ह्या पुढील भाग तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.